जयसिंगपूरमध्ये सावकारकी जोरात असल्याचे चित्र पाहायला मिळाले. 6 महिन्यापासून राजेंद्र शहापुरे यांच्यावर खाजगी सावकारकी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याकरिता वारंवार निवेदने दिले, आत्मदहन करणार असल्याबाबत निवेदन देखील देण्यात आले, पण जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या सकारात्मक चर्चेमुळे सदरचे आत्मदहन स्थगित केले होते. पण पोलीस ठाणे व उपनिबंधक कार्यालय केवळ कागदी घोडे नाचवण्याचे काम करत असल्याचे संग्राम राजपूत यांनी आंदोलनामध्ये बोलताना सांगितले. राजेंद्र शहापुरे यांच्यावर असणाऱ्या राजकीय वरदहस्तामुळे आजपर्यंत मला न्याय मिळाला नाही, त्यामुळे मी आज रोडवर उतरून आंदोलन करणार असल्याचे पत्र पोलीस ठाण्यात देण्यात आले. तरी आज आंदोलन ठिकाणी पोलिसांनी येऊन मला आंदोलनापासून थांबा, उद्या चौकशी करून गुन्हा दाखल करू असे आश्वासन दिले आहे. ही माझी लढाई आहे, जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत जयसिंगपूरमध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार असल्याचे संग्राम राजपूत यांनी सांगितले आहे.
गेल्या 6 महिन्यापासून पोलीस स्टेशनला दिलेले एक निवेदन होतं, माझे तक्रार अर्ज होता की राजेंद्र शहापुरे यांच्यावर खाजगी गुन्हा, सावकारकीचा गुन्हा दाखल करा, पण गेले 6 महिने याच्यावर त्यांनी दुर्लक्ष करत आहेत. सकारात्मक सकारात्मक अभिप्राय आल्यानंतर देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई होत आहे. मी याआधी पण 2 वेळा उपोषण करण्याचा निर्धार केला होता, पण पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्यासाठी मी 2 वेळा जे माझं आंदोलन होतं ते स्थगित केलं होतं. ही तिसरी वेळा आहे. या तिसऱ्या वेळी पण पोलिसांनी आता मला सकारात्मक सांगितले की आजचा एक दिवस थांबा, यानंतर तुम्ही काय असेल तर गुन्हा दाखल करून घेतो किंवा काय असेल तर तुमचा एक विषय कंडका पडून देतो, अशा शब्दात त्यांनी मला सांगितलं आहे. त्या अनुषंगाने मी आजचं जे आंदोलन होतं हे आजचं आंदोलन आपल्या सर्वांच्या साक्षीने स्थगित करत आहोत. आणि पण यापुढे जर त्यांच्यावर कोणती कारवाई झाली नाही तर या पुढचं आंदोलन यापेक्षाही तीव्र असेल, इतकंच मी तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर क्रांती चौक या ठिकाणी होणारं जे खाजगी सावकारकी व जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या विरुद्ध जे आंदोलन होतं ते आंदोलन पोलिसांनी दिलेल्या आश्वासनानंतर एक दिवसासाठी स्थगित करण्यात आलेलं आहे. 6 महिन्यापासून दिलेल्या तक्रारी अर्जावरती अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्याने संबंधित जे फिर्यादी आहेत त्यांच्या वतीनं व जयसिंगपूरमधील सर्व नागरिकांच्या वतीनं पोलीस डिपार्टमेंटच्या या दिरंगाईच्या कारणामुळे या ठिकाणी आंदोलन करण्याचा या ठिकाणी निर्णय सर्वांनी एकमुखाने घेतला होता.
6 महिने अर्ज देऊन देखील कारवाई न करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. संबंधित जो कोणी खाजगी सावकार असेल त्याच्यावरती आज या ठिकाणी पोलीस प्रशासनाने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा उद्या मात्र पोलिसांच्या या पोकळ आश्वासनाला आम्ही बळी पडणार नाही असं असणारं आवाहन आम्ही आज या ठिकाणी करतो. तात्काळ संबंधितांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. संबंधित या सावकारास पाठीशी घालणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यावर देखील तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे अशी असणारी आमची या ठिकाणी मागणी आहे. जय भीम, जय भारत.
राजेंद्र शहापुरे या व्यक्तीवर जर 2 दिवसात गुन्हा नाही दाखल झाला तर परत आणि आज प्रशासनाचं ऐकून आम्ही 2 दिवसापूर्व पुरता आंदोलन स्थगित केलेलं आहे. आणि जर का परत त्या व्यक्तीवर गुन्हा नाही दाखल झाला तर परत याच ठिकाणी आम्ही 2 दिवसानंतर तीव्र आंदोलन करू आणि जर का त्या व्यक्तीवर नाही गुन्हा दाखल झाला तर या सगळ्या गोष्टीला प्रशासन जबाबदार राहील.